नमस्कार लाडक्या बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता अजून जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पैसे का थांबले, कोणाची चूक आहे आणि पैसे परत मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागणार. आता फक्त अफवा ऐकून घाबरू नका, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी असा काही उपाय सांगणार आहे जो नव्वद टक्के महिलांना माहीतच नाही आहे. सगळ्यात आधी एक प्रश्न क्लिअर करूया. आता अनेक व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुपवर अशी एक पोस्ट व्हायरल होते की सरकारने लाडके बहीण योजनेचे पैसे बंद केले, आता पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो, ही पूर्णपणे चुकीचं आहे. सरकारने योजना बंद केलेली नाही. काही तांत्रिक कारणांमुळे काही लाभार्थी महिलांना पैसे मिळालेले नाहीये. म्हणजे काय, तुम्ही पात्र असूनही सिस्टीममध्ये तुम्ही अपात्र दाखवले जातात. आणि हे कसं झालं ते आता आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. बहीण योजनेचा अर्ज भरताना पोर्टलवर दोन महत्त्वाचे प्रश्न विचारले होते. हे प्रश्न असे होते की थोडे फिरून होते. हे प्रश्न सामान्य महिलांना समजायला थोडं कठीण होतं. खूप महिलांनी सायबर कॅफेमध्ये अर्ज भरला किंवा कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीकडून अर्ज भरून घेतला आणि इथे चूक झाली. जिथे हो करायचं होतं तिथे नाही वरती क्लिक झालं. याचा अर्थ असा झाला की सरकार सिस्टीमला असं वाटलं की ही महिला योजनेसाठी अपात्र आहे, जरी तुम्ही पा योजनेसाठी पात्र असला तरी. म्हणून म्हणून आज नाव लिस्टमध्ये आहे, पहिले पैसे आले, आधी पैसे आले, पण आता अचानक थांबले. हे सगळं याच कारणामुळे झालेलं आहे. आता दुसरं खूप महत्त्वाचं आणि मोठं कारण बघूया, ई के वाय सी. सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं डिसेंबर एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करा, आधार लिंक करा, गरज असल्यास अर्ज एडिट करा. पण अनेक महिलांनी नंतर करू म्हटलं किंवा आपोआप होईल असं समजलं किंवा महिलांना काही महिलांना माहितीच नव्हती. ई के वाय सी अपूर्ण, Aadhaar mismatch, bank account verification नाही आणि त्यामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता होल्ड झाला. हे पैसे कायमचे गेलेले नाही, पण प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवायही पैसे मिळणार नाही. आता आपण पहिलं काम काय करायचं आहे, तर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करा. जर स्टेटसमध्ये एरर, पेंडिंग, व्हेरिफिकेशन रिक्वेस्ट असं काही दिसत असेल तर समजून घ्या तेव्हा की पैसे थांबायचं कारण सापडलं. खूप बहिणी म्हणतात की आम्ही स्वतः अर्ज एडिट करू, पण सध्या पोर्टलवर सेल्फ एडिट ऑप्शन बंद झालेला आहे, कारण सरकार आता मॅन्युअल व्हेरिफिकेशन करत आहे. म्हणजेच तुमची तक्रार वे ऑफिशियल पद्धतीने त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे. म्हणजे तुमची तक्रार ऑफिशियल पद्धतीने गेली पाहिजे तेव्हाच पुढची ॲक्शन होईल. सगळ्यात महत्त्वाचा भाग, जर तुमचे पैसे थांबले असतील तर ह्या तीन स्टेप नक्की. पहिली स्टेप, तुमच्या जवळच्या महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयात जा. दुसरी स्टेप, किंवा तुमच्या अंगणवाडी सेविकेशी थेट संपर्क साधा. तिसरी स्टेप, एक साधा लेखी अर्ज द्या. त्या लेखी अर्जामध्ये लिहा, लाडकी बहीण योजनेत तांत्रिक कारणांमुळे माझा अर्ज चुकीचा झाला आहे, मी पात्र असूनही माझा हप्ता थांबलेला आहे, कृपया माझा अर्ज पुन्हा तपासण्यात यावा. जेव्हा ही तक्रार नोंदली जाते तेव्हा सरकारकडून पुन्हा एडिट करेक्शनची संधी दिली जातात. बहिणी विचारतात पैसे कधी येतील? स्पष्ट सांगतो, तर पहिली तक्रार नोंद करा, दुसरी व्हेरिफिकेशन पूर्ण करा, तिसरं, ई के वाय सी कंप्लीट हे झाल्यानंतर पुढल्या टप्प्यात पैसे खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींनो, ही माहिती तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. आज तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी घरामध्ये पंधराशे रुपयाचा आधार मिळू शकतो. प्रत्येक महिलांना हा व्हिडिओ पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि साठी आणि अशाच खऱ्या आणि उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.